आई, विनीत आज शेतात जायचं नाही का? विनीत आज सकाळी उठलेला नव्हता. विनीत, आई आज मला बरं नाही वाटत आहे, तर मी आज शेतात जाणार नाही. तू आज बाबांना शेतात जायला सांग. आई, काय झालं बाळा, का तुला आज बरं नाहीये? हो आई, थोडंसं डोकं दुखतंय, अंग पण गरम वाटतं. आई, बरं ठीक आहे बेटा, तू आराम कर, असे म्हणून आई किचनमध्ये निघून गेली. विनीतला विनीतच्या मित्राचा फोन येतो. हॅलो विनीत, आज आम्ही सर्व मित्रांनी पार्टी करायचे ठरवले, तू पार्टीला येणार का? विनीत, हो का नाही, जरूर येईल. विनीत आंघोळीला जातो आणि पार्टीला जायची तयारी करतो. आई, विनीत तुला बरं नव्हतं आणि तू कुठे चाललाय तयारी करून? अगं आई, मी बाहेर जातोय, थोडं कॉलेजचं काम होतं अर्जंट. विनीतला बरं नाही असे विनीत खोटे बोलला होता, कारण त्याला शेतात जायचं नव्हतं. त्याचे मित्र खूप श्रीमंत होते, त्याला शेतात काम करायची लाज वाटत होती. पण त्याचे वडील हे दिवस रात्र कष्ट करून त्याला कॉलेजला पैसे लावत होते. आज रविवार असल्यामुळे त्याच्या आईने त्याला शेतात जायला सांगितले, पण त्याने त्याला सुद्धा खोटं बोलून मला बरं नाही आहे असे सांगितले. वडील सकाळी शेतामध्ये गेलेले होते आणि विनीत आपल्या मित्रांबरोबर पार्टी करायला निघतो. मित्र हे शहरात राहणारे. त्यांनी ठरवलं की आपण माझ्या गेट हाऊसमध्ये जायचं. त्या मित्रांचे गेट हाऊस हे विनीतच्या शेताच्या बाजूनेच होते. विनीतला माहीत सुद्धा नव्हतं. पण जेव्हा तो गेट हाऊस जवळ पोहोचतो तेव्हा त्याला माहीत झाले की हे गेट हाऊस आपल्या मित्राचे आहे. त्याचा मित्र जोरात ओरडतो, सरप्राईज! तेवढ्यात विनीतचे बाबा बाहेर येतात आणि विनीतला पाहून आश्चर्यचकित होतात. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काका, हॅपी बर्थडे टू you, असे म्हणून विनीतला मित्र काकाला बर्थडे विश करतो आणि सर्वांना सांगतो की हे माझे काका आमच्या गेट हाऊसच्या बाजूने यांचे शेत आहे आणि यांना मी लहानपणापासून पाहत आहे. माझ्या वडिलांसोबत मी गेट हाऊसमध्ये यायचं तर हे काका मला शेतातील फळं द्यायचे आणि हे काका खूप चांगले आहेत. हे सर्व विनीत ऐकत होता आणि तो समोर आला. त्याचे बाबा त्याला पाहून चकित झाले. त्यांना खूप दुःख वाटले की ज्या मुलाला मी लहानपणापासून वागत आहे त्याला माझ्या बर्थडे माहीत नाही आणि ज्या मुलाला मी फळं वगैरे खायला दिली त्या मुलाने आज माझ्या बर्थडेची एवढी मोठी अरेंजमेंट केली. हे सर्व पाहून विनीतला पण खूप वाईट वाटते आणि त्याने सर्व मित्रांसमोर त्यांच्या बाबाची ओळख करून दिली आणि त्याने त्यांच्या बाबाची माफी पण मागितली आणि सर्वजण बाबांना घेऊन विनीतच्या घरी गेले आणि सर्वांनी विनीतच्या वडिलांचे बर्थडे पार्टी सेलिब्रेट केली. त्यानंतर विनीतला कधीच आपण शेतकऱ्याचे मुलगा आहोत याचा वाईट वाटले नाही. त्याला त्याचा अभिमानच वाटला. म्हणून आपले वडील जे काही कष्ट करून जे काही काम करतात त्याचा आपल्याला अभिमान असावा. हे सर्व कष्ट ते आपल्या मुलांसाठीच करतात.